सर्व ग्रामस्थांनी या सर्व जनता आपला त्याग आपण राहील अशी मी आपल्याला देतो आणि यानंतर विनंती आहे आपण आपला प्रमुख मनोग त्या ठिकाणी व्यक्त कराय जोरदार गिरदेवजीचं स्वागत करूया झाले <imited> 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 <imited>

माइक वर बोलण्याचा माझा पहिलाच हे आहे त्यामुळे थोडंबर काही चुकलं वगैरे किंवा काही चुकीचं वगैरे शब्द गेले तर मला मी सुरुवातीलाच माफी मागतो तुमच्या औषध खूपच लहान आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं मला वाटलं की यश मिळव म्हणजे आत्ता या सिच्युएशन असं मला वाटलं की परीक्षा वगैरे पास करणं सोपं असते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या हँडल करणं खूपच अवघड असते असं मला वाटतंय आणि यमजे ग्रामस्थांनी ऍक्च्युअली माझा रिझल्ट लागला बावीस तारखेला सुहासदा वगैरे सुनगण सर वगैरे अजेदार वगैरे फोन केला मला कि गावाला थोडं नियोजन करण्याची संधी द्या ठीक आहे आता काय तुमचा डोस दिव्या म्हणजे काय जोर आता याच्या आधी बघितले की भरपूर झाला हो सत्कार वगैरे हो झाले पण स्वप्नात सुद्धा देखील मी असं कधीच इमॅजिन केलं नव्हतं की इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सत्कार होईल माझा मी यमगे ग्रामस्थांचा आयुष्य बऱ्या गोष्टीसाठी ऋणी राहीन आणि मी एक आशा व्यक्त करतो की दरवर्षी आम्हाला असे पुन्हा पुन्हा मिरवणूक काढायची यमजे ग्रामस्थे गावातील विद्यार्थ्यांनी संधी द्यावी असं मला एक मनापासून खूप वाटतंय कारण यमगे गावाने आतापर्यंत दहावी केंद्रात म्हणा बारावी केंद्रात म्हणा खूप सारे टॉपर विद्यार्थी दिलेत आणि यापुढेही अमगे गावातील विद्यार्थ्यांनी चांगलं काम करत राहा असं मला वाटतंय आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन मुद्द्याकडे येऊया सर्वांना उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तर पहिले ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा मध्ये झाले त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका मॅडम तिसरीच्या वर्ग शिक्षका मोरे मॅडम चौथीच्या वर्ग शिक्षका शिंदे मॅडम पाचवी सहावी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम आठवी नववी दहावीच्या वर्ग शिक्षक आपल्या पोहासर गावातले खूप चांगलं मोलाचं सहकार्य लाभल मला आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले, चांगले, चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितक्या पुढे जायला पाहिजे जी ती तळमळ होती म्हणजे माफ करा आम्ही आउट ऑफ द कंटेक्शन म्हणजे घेऊन होता माझ्या शब्द पण मला असं वाटतं की तीन तळमळ सध्या शिक्षकांच्या थोडी दिसत नाहीये कारण विद्यार्थी एकटा घडत असतो शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय तुम्ही ठरवलं तर जगाचा पालन करू शकता पालकांच्या नंतर खूप मोठे व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना आव्हान ही देखील आहे की खूप तळमईन जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं त्यानंतर ऍक्च्युअली माझं अकरा वाराचं कॉलेज शिवराज विदर्भ जुनियर कॉलेज मुरगुडा झालं ऍक्च्युली खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती अकरा वाराला ऍडमिशन घेणं सुरुवातीला थोडा वेळ देवचंद ऍडमिशन घेतलं त्यानंतर थोडा वेळेस मुरगुड देवीला पण गेलो काय थोडं खूप जास्त भीती राहिली आणि मग ती काय वडील शिवराजी पण मला ऍडमिशन देताना सुरुवातीला नकार मग त्रिपडे केली ऍडमिशन घ्यायला शिवराज ऍडमिशन दिलं त्यानंतर अकरा बारावी चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजेंद्र आजारे यांनी मला मार्गदर्शन केलं आर्थिक मदत केली त्यानंतर सीईटीला चांगले मार्क पडले असं वाटलं होतं की सीआय पी सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल महत्वाचा मुद्दा हाच की सीआयपी सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटते सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय की सर्वांनी म्हणजे बघा म्हणजे माझं ओपिनियन व्यक्त करतो सर्वांनी अकरावी बारावी सायन्सच करावं सायन्स किती इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स करत नाही असं माझं वैयक्तिक ओपिनियन आहे आउट ऑफ कंटेक्ट म्हणजे घेऊ नका या गोष्टी आणि सगळ्यात महत्वाच्या म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन झालंय आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि कॅल्स ऑफ इंडिया यांनी दोन सीएसआर थ्रू वर्ष वार्षिक चाळीस हजार प्रत्येकी चाळीस हजार स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली स्कॉलरशिप देत असतानाच मी सुद्धा स्कॉलरशिप सेक्शन मध्ये कॉलेजच्या कमव आणि शिका योजनेमध्ये एका तासाला साठ रुपये मला देत असायचे मी काम करत होतो त्यावेळी सो जितकं जमल तितकं काम करायचं कारण थोडं नाश्त्याचं वगैरे पण खर्च होता आपल्याला सो त्या गोष्टी केल्या पण मी आमच्या कॉलेजमध्ये गोठलो आहे मग अक्षय ओळख झाली अक्षय आमच्या कॉलेजमध्ये मध्ये दोन वर्ष सिनियर आहे पण आता अक्षय म्हणतो त्याला आणि म्हणजे काय वेळ अक्षय म्हणते त्यामुळे आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता ऍक्च्युली काय पॅलेटचा म्हणजे वोटिंग शिकवायचा आम्हाला सिनियर होता पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्रीत झालं मैत्री रूपांतर भावामध्ये झालं अख्या सख्या भावासारख्या मला वागणूक दिली म्हणजे माझे पेपर वगैरे व्हायचे अक्षर आणि वहिनी अक्षर आणि वहिनी माझ्यासोबत जेवायला वगैरे यायचं कारण थोडे वगैरे युपीएसीच्या प्रिपरेशन जर्नी मध्ये थोडा एकटाच प्रवास असतोय कारण जगाण्याचा सक्सेस बट बघाना कोणी जवळ करत नसते ऍक्च्युली सो माझं सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने उचलून घेतलं पाहिजे म्हणजे भरपूर शिक्षकांनी काहीतरी आव्हान केलं असं मला वाटतं म्हणजे मला ऍक्च्युली फोन केला होता मला ते महावधी मॅडम काही फोन केला होता माहित नाही त्या म्हणाले की सातवी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो किंवा दहावी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो पण त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय होते हे शिक्षकांच्याकडून थोडंसं जाते असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा जितका तुम्हाला जमेल तितका तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा छोटी विद्यार्थी घडला तर समाज घडतो समाज घडला तर देश सुधारतो आता तुम्हाला युपीएससी प्रिपरेशन म्हणजे युपीएससी करायचं दोन हजार सतरा मध्ये सीएसी मध्ये एकाच वर्षी पंधरा विद्यार्थ्यांचं युपीएससीच्या फायनल लिस्ट मध्ये सिलेक्शन झालंय मला असं वाटलं की आपल्या सारख्या झालेली पोळ आहेत माझ्यासारखेच परिस्थिती वगैरे घेतलेले माझ्यापेक्षा काहींचा सीजीबी कमी होता मग थोडं असं वाटतं की आपण पण तयार करू शकतो लहानपणापासून थोडं प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती पण युपीसी वगैरे करायचं हे नक्की माझ्या कॉलेजमध्ये म्हणजे सीएबी मध्ये असताना थर्ड इयर फोर्थ इयर लास्ट सो मग त्यावेळी थोडे एमसीआय वगैरे वाचायला चालू केल्या गावाकडच्या मला मला थोडं असं वाटत असतंय की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे माझं दहावी पर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधूनच झालंय आणि आता मला सार्थ अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्यानासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून तळमळीन वाटतंय आणि शासनाने जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतंय कारण सध्याची जिल्हा परिषदच्या शाळांची परिस्थिती आमच्या दोन दोन तुकड्या असायच्या आमच्या आधी तीन चार तुकड्या असायच्या त्या पण म्हणजे तुकडी बघत नाही इतके विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत सो माझे सर्व पालकांना एक आव्हान असेल जितक्या तळमळीनं जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या तळमळीने इतर हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात म्हणजे हे माझं पर्सनल ओपिनियन आहे तुम्ही कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन मॅन्युनियन वगैरे माझा आउट ऑफ इंटरेस्ट घेऊन येणार शोभा देतील सगळेजण सो मला असं वाटतं की वैद्य तितक्या तळमळीनं तितक्या चित्तीनं जिल्हा परिषदेच्या शाळांच्या शिक्षकांशिवाय इतर कोणते शिक्षक शिकवतात असं मला वैयक्तिक वाटत नाही सो मला वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे मार एप्रिल त्यानंतर लॉकडाऊन मध्ये पोस्टामध्ये जॉब केला पोस्टमॅन म्हणून गंगापूर ब्रांच ऑफिसला घारगोळे सब डिव्हिजन ज्या आणतात थोडं ऍक्च्युली काय माझ्या पोस्ट मास्तरने थोडस पैशांचा आर्थिक के गडबड केली आणि त्यानंतर थोडस इशू झाला त्या म्हणजे मी थोडं सुरुवातीला जॉईन केलं होतं पहिलेच ऍक्च्युली नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहित होतं मला त्यावेळी सब सर त्यांनी मला जरा मदत केली कसा हँडल करायला पाहिजे गोष्टी एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी साठी क्लास जॉईन करायचा मा माझा निर्णय होता क्लास जॉईन करण्याचा माझा मेन हेतू हाच होता की आयुष्यामध्ये दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर असं रिग्रेट नाही झालं पाहिजे की यार क्लास लावला असता बरं झालं असतं थोडं चांगलं प्रिपरेशन करू शकलो असतो सो समजा तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी असेल घरची मागे थोडा बॅकअप असेल जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्षय होता आणि वहिनी होते तसं तुमच्यासाठी एक दोन गोष्टी एक दोन लोक असायला पाहिजे ज्यांना म्हणजे तुमच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त विश्वास असेल की या काहीतरी करून दाखवू शकतो या दृष्टिकोनात तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो दिल्लीमध्ये नेक्स्ट आयर्स नावाचा क्लास जॉईन केला एक वर्ष फाउंडेशन बॅच केली तिथली दोन हजार बावीस मध्ये नाही पण ठीक आहे पहिले ते असतं ना की आणि माझ्यामुळे नेहमी ओपिनियन असते की कोरोना जवळ तीन चार अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी सो पुन्हा त्या पिरियडमध्ये दिल्लीमध्येच राहिलो दिल्लीमध्येची परिस्थिती म्हणजे खूप खराब परिस्थिती खूप जास्त गर्मी आणि खूप जास्त थंडी लाईट बिल येऊ नये म्हणून आम्ही एसी लावायचं नाही कारण अरविंद केजरीवालच्या कृपेने आम्हाला दोनशे तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची सो तीनशे पेक्षा जास्त बिल झालं की खूप जास्त बिल यायचं तेव्हा आम्ही एसीच लावायचं नाही सो मग ते थोडं झालं त्यानंतर मग थोडं त्या मीन वाय त्या काळामध्ये प्रिपरेशन घ्यायचे माझा जो मित्र जय पाटील यांचे आजोबा बी पाटील सर यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला क्लास लावण्यासाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम माझ्या अकाउंट मध्ये एका कॉलवर जमा केले आणि त्यांनी माझ्याकडे कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे मी आजी शहा साहेबांचा मनापासून खूप खूप आभारी आहे अजित शहा साहेब नसते किंवा बेटी बाई सर नसते तर आज गिर्देवरून असता पण आय पी एस गर्दीवरून असला नसता असं मला वेळ वाटतंय त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मी पुण्यातल्या ज्ञानप्रबोधीमध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार केला बरेचसे माझे सिनियर तिथे अभ्यास करत होते म्हणजे आशिष पाटील म्हणा प्रतीक फाळके म्हणा प्रांजल म्हणा सॅम म्हणा सौर्या म्हणा सर्व देशपांडे म्हणा हे सगळे कर प्रिपरेशन करत होते मग ऍक्च्युली प्रांजल आशिष पाटील वगैरे बोलल्यानंतर फाळकेला वगैरे बोलल्यानंतर असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञान प्रबोधन इतकं युपीएससी च प्रिपरेशन करण्यासाठी फार इन्वॉल्वेंट नाहीये मग थोडं ज्ञान प्रगृतीमध्ये म्हणजे ज्ञान प्रबोधन मध्ये ऍक्च्युली ऍडमिशन मिळवणं म्हणजे खूप टफ जॉब आहे म्हणजे खूप ते विकू सर आणि सविता कुलकर्णी मॅडम आणि ऍडमिशन दिलं जाते मग सरांनी माझी मुलाखत वगैरे घेतली माहिती प्री क्लिअर झालेली होती पण सरांनी काय ऍडमिशन दिलं आणि भरपूर वेळा सरांनी प्री क्लिअर झालेल्या मुलांना आहे सो त्यातच मला ऍडमिशन दिलं म्हणा आश्चर्य झालं भरपूर कोरोना पण विचारायचं काय ऍडमिशन दिलं मला ऍडमिशन द्यायले काय माहिती विकू सरांनी माझ्यामध्ये काय बघितलं होतं त्या काळात दोन हजार तेवीस मध्ये परत दुसरा दिला जे दोन हजार बावीसच्या अटेम्प्ट माझ्या पी वायक्यू चलिसिस राहिलं होतं ते चांगल्या प्रकारे केलं केली त्यानंतर मग गेल्या चार पाच क्लासेसच्या म्हणजे विजन म्हणा फोरम म्हणा नेक्स्ट आय एस म्हणा किंवा अजून फोरम म्हणा विजन म्हणा वाजर म्हणा नेक्स्ट आहे त्यांच्या मॉक वगैरे टेस्ट दिला दोन हजार तेवीसला मॉकला वगैरे चांगला स्कोर यायचा त्यानंतर दोन हजार तेवीसच्या फ्रीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसची फ्री पण निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण फ्री निघाली पण मीनिम मला स ऑगस्टमध्ये डेंगू झाला या सर्व काळामध्ये माझे आरोग्यासाठीचे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे भारत डॉक्टर असायचे मला खूप जास्त आजारी पडायचो मी आणि डॉक्टरांना खूप जास्त त्रास दिलाय त्यानंतर डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो सर्दी जरी झाली मी बारा डॉक्टरांनी पण डॉक्टर साहेब जरा खूप जास्त केले डॉक्टरांनी आणि त्यानंतर डेंग्यू झाला सांगितले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या रामशा डॉक्टरांच्या मध्ये ऍडमिट झालो दोन हजार ची मेन्स दिली सीएसई ची सप्टेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये फॉरेस्टची मेन्स नागपूरला दिली सीएसईची मेन्स होईल का नाही याची मला काही गॅरंटी नव्हतीच झालीच राहील म्हणजे पास झालोच नाही पस्तीस तीस पस्तीस मार्कांनी माझी मेन्स राहील पण फॉरेस्टची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती माझी खूप चांगली मित्र तर निशांत आणि अक्षय वळे याची हो मेन्स क्लिअर झाली होती खूप जास्त वाईट वाटलं ते पंधरा दिवस खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलो पण असं वाटलं होतं की लीड राहू दे पण ऍटली इंटरव्ह्यूचा कॉल येईल असं वाटलं होतं मला वैयक्तिक पण आलं नाही ऍक्च्युली खूप वाईट वाटलं मला पण मग त्यानंतर निशांत वगैरे सांगितले की मग पुन्हा एकदा uh, दोन हजार चोवीसच्या प्रेमशी तयारी केली प्रेमीचा रिझल्ट लागल्यानंतर ऍक्च्युली मला आनंद होण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होतं कारण एस ची प्रिंट निघाली होती आणि फॉरेस्टची ची निघाली नव्हती तर मला वाटते खराब सर्वांनी मला शिवा दिल्या होत्या साऱ्या माझी नाही निघाल्या रडा लागलेस तू आणि तुझी प्रीन निघून पण तू रडा लागलायच म्हणून मला शिवा दिल्या होत्या सो मग ते कारण मी थोडं सिच्युएशन पण तसे जॉब हवा होता थोडं म्हणजे घरून त्रास वगैरे हो नव्हता काय प्रेशर वगैरे हो नव्हतं स्वतः स्वतःला लाज वाटत कि दोन तीन वर्ष झाल्या तर जॉब वगैरे पाहिजे आता सो मग हॅलो हॅलो सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की वगैरे फॉर्म भरला होता सीएपीएफ ची थी मे दोन हजार चोवीस ची प्री थी निघाली सप्टेंबर मध्ये प्री दिली, दिली। पुन्हा एकदा मला ऑगस्ट मध्ये डेंगू झाला मागच्या वर्षी माझे पंधरा दिवस गेले होते नशिबाने डेंगू झाला होता पण यावेळी मला सहा दिवसच गेले माझे ठीक आहे म्हणजे चांगलं झालं म्हणायचं पेपर दिल्यानंतर मला असं वाटलं की ठीक आहे या वर्षी तरी इंटरव्ह्यूचा कॉल येतोय ऑप्शनलचा पेपर वर माझा स्ट्रॉंग पॉईंट होता तो पण गेला चांगला गेला चांगला कॉल केला होता मागच्या वर्षीपेक्षा बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं ऑप्शनलचा पेपर टू लिहिला आणि माझी जी उत्सुकता होती की यावर्षी इंटरव्ह्यूचा कॉलेज सगळीच निघून गेली कारण पेपर इतका रणत मला आणि मला ऍक्च्युली कळालंच नाही की आता काय करायचं पाहिजे खूपच हिरमोड झाला मग तरी ठीक आहे म्हटलं सीएपीएफ ची मे फ्री दिली ऑगस्टमध्ये सीएपीएफ ची फ्री निघाली मे एकाच दिवशी असतात ऑग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सीएफीएफचं फिजिकल झालं मेडिकल झालं त्यानंतर डिसेंबरमध्ये नऊ दहा डिसेंबरला सी एस ईचा रिझल्ट लागला दिवशी आम्ही डी वाय पाटील मध्ये पप्पांचा किडनीस्टोनच ऑपरेशन करायचं हॉस्पिटलमध्येच होतो म्हणजे असं मला वाटत नाही की तुम्हाला असं वाटतात म्हणजे काही पर्सनल प्रश्न तुम्हाला ज्या ज्यावेळी वाटत की आयुष्यातले सगळे आता संपत आलेले आहेत मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो सो अशा सोडली नाही पाहिजे होप्स कायम राखले पाहिजे कारण होपच्या दोऱ्यावर जग अवलंबून आहे आणि जग टिकलेलं आहे वीस डिसेंबरला इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं आणि मला असं कळालं की माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारीला मग म्हणजे जराशी फाटली कारण एक महिन्यामध्ये युपीएससी च्या इंटरव्ह्यूची तयारी खूप त्यावेळी आपल्याला जर काय माहित नसतं ऍक्च्युली मग निशांत ऍक्च्युली माझा कॉन्स्टंट टच होता निशांत ऑलरेडी दोन इंटरव्ह्यू पण इंटरव्यू दोन इंटरव्ह्यू दिल्या सगळ्यात मोठं म्हणजे मेनशी प्रिपरेशन करताना मी निशांत आणि कोमल कोमल फडतरी म्हणून माझ्या बारामधे तिची मैत्रीण आहे तिघाने आम्ही खूप चांगला अभ्यास केला होता मेन्सचा रिझल्ट लागताना मला असं वाटलं होतं की कोमलचं होय माझं माहित नाही पण कोमलचं तरी शो होईल असं वाटलं होतं आणि तिचं झालं नाही खूप वाईट वाटलं मला कारण तिचं ऍक्च्युली ती असं तिचं असं असायचं की आम्ही थोडं निष्काळजीपणा करायचो अँसर रायटिंग करताना कोंबलच असायचं की तिला बोर झाली की पेपर लिहायची मग आमच्यावर थोडं प्रेशर यायचं आयोग कोमल दोन तीन पेपर लिहिलं आपण एकतर पेपर लिहूया मग तिच्या निमित्त पेपर तर लिहिलं आम्ही मग पण मग ते झालं की मग मा नंतर माझ्या इंटरव्ह्यूच्या गायडन्ससाठी कोंबणाने खूप चांगलं मला मदत केली आपल्या गावाकडच्या मुलांना ऍक्च्युली म्हणजे ड्रेस कोणता घालायचा ब्लेझर कोणते घ्यायचे याबद्दल काही थोडी कल्पना गा, का नसते कधी काय घातलेलं नसते काय नसते युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर यांच्याकडे गेलो मी त्या दिवशी आय पॅन्टवरच भेटायला गेलो सरांनी मला सांगितले की ड्रेस कोणता घालायचा पॅन्ट कोणत्या कलरची घालायचं ब्लेझर कोणता घालायची दाढी केवढी करायची ट्रिम करायची की ब्लेड मारायचं हेअरकट केवढा करायचा शूज कोणते घ्यायचं शू बाईट म्हणून असतात ते ते होऊन येऊन सारखे शू घालत जा कोटची सवय नसते म्हणून कोट पण घालत जा कारण थोडं ऑकवर्ड फील व्हायला चालू होता आपण घातलेलं नसते कधी नसे जे बारीक बारीक गोष्टी जे सिली गोष्टी सगळ्यांना सिली वाटत असतात तर ते गावामध्ये कोरोना सिली नसतात त्या सगळ्या गोष्टी सांगायचं काम प्रवीण चव्हाण सरांनी केले मग पाच सहा जानेवारीला म्हटल्यांचं ऑपरेशन झालं ॲक्च्युली मग पप्पांना ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढल्यानंतर मग दोन हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये ऑपरेशन झालं पप्पांना आय सी यूमध्ये ठेवली त्या दिवशी दाजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये मी दिल्लीला गेलो पुण्यामध्ये मॉक दिला दिल्लीला गेलो दिल्लीमध्ये चार पाच मॉक दिले वीस जानेवारीला माझा एंट्री होता ऍक्च्युअली इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनमध्ये मी दिल्लीमध्ये माझा मित्र विलासमोर याच्या रूमवर होता सांगायला खूप अभिमान होते खूप जास्त थंडी होती स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा तेजा म्हणा किंवा विलासनं इंटरव्ह्यू होईपर्यंत म्हणा स्वतःचं ताट पण घासू नाही दिलं का गार पाडण्यात हाल घालशील आजारी पडशील सो म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्याच्या चांगल्या वर्गावर चांगले मित्र भेटत गेले म्हणजे ही मला वाटते की देवाला माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती मी ज्याने एवढा इंटरव्ह्यू माझा असे सेशन सेशनमध्ये होता दिनेश दास सरांचा बोर्ड होता मला ॲक्च्युली यू पी कसा आहे दोन एक मिनिट नाही मला वाटतं एक मिनिट आधीच कळते तुम्हाला की बोर्ड कोणता आहे गेलो सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिसबद्दल थोडं क्वेश्चन विचारलं एका बोर्ड मेंबरने मला के केबद्दल माझं तुझं ओपिनियन काय विचारलं मी त्यावेळी सरांना सांगितलं की सर पीओ के इज इंटिगल पार्ट ऑफ इंडिया क्रिटिकल पार्ट इंडिया इंटिग्रिटी आणि सोमय म्हणजे पाक अखूब काश्मीर हा भारताचाच भाग आहे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने थोडं लो हाय मध्ये त्यानंतर एका बोर्ड मेंबरने मला विचारलं की तुझी हॉबी म्हणजे माझी हॉबी यू पी एस सी ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या त्यांना हॉबी विचारत्या सो मी हॉबी टाकली होती की शीप अँड गोट रियरिंग यांची मी हॉबीच टाकली होती सो ॲक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती देत्या शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे मी त्यांना सांगितले की सानेन गोट ऑफ सीझर जरा ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे त्यासाठी ती तिच्या तिच्याशी आपण क्रॉस ब्रिडिंग वगैरे घडवून आणलं तर आपण गर मिल्क किलो वाढवू शकतो मग मला त्यांनी क्वेश्चन विचारलं की मग डॉक्टर आजकाल शेळीचे दूध काय रिकमेंड करू लागले मग मी सरांना सांगितले की जर शेळी वगैरे खूप साऱ्या मेडिसिनल प्लांटचा पाया खाते आणि तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो तो डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगला असतो मला वाटतं की हे अँसर जरा सरांना जरा खूप ग्राउंड रिॲलिटीची जाणीव करून देत होते इंटरव्ह्यू आल्यानंतर इंटरव्ह्यू झाल्यानंतर ॲक्च्युली कसं होतं की बाकीच्या सगळ्या पोरांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोरांचा इंटरव्ह्यू पंचवीस तीस मिनिटं चालला आणि ॲक्च्युली मला अठरा एकोणीस मिनिटांमध्ये हाकलून दिले त्यानंतर मी निशांना पहिला फोन केला की भाई काय फालतूपणा झालंय की मला अठरा एकोणीस मिनिटाला हाकलून दिले मग निशांतनं माझी फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारी होता इंटरव्ह्यू सोळा सतरा एप्रिलपर्यंत होती म्हणजे दोन तीन महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीमध्ये माझ्या सिलेक्शनची उत्सुकता सगळ्यांनी निवडून गेली ट्रान्सक्रिप्ट येते होत्या मुलांना चांगले की काय इंटरव्ह्यू आपल्या शेवटी कॉम्पिटेटिव्ह आहे म्हणजे आपल्या संदर्भचं चांगलं परफॉर्म करत असेल तर नक्कीच त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे होतंच पण मग निशाल मला सा, कायम सांगायचं की तुझी मी फर्स्ट सिलेक्शन कॅप्चर केलं आणि तुझं होईल पण मला तर काय शुअरिटी नव्हती ॲक्च्युली पप्पांचं ऑपरेशन झालं होतं थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट पाहिजे होतं मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पांचं असं थोडं खूप सारे नेप्रोलॉजीस्ट ओपिनियन दिलं होतं पप्पांचं म्हणजे पप्पाची इच्छा नव्हती करायचं आत्या वगैरेंची पण इच्छा नव्हती आम्ही ठरवलं की बकऱ्यात थोडं चेंज ऑफ यांना होते आम्ही चार पाच दिवस आधी बकऱ्यात गेलो होतो बावीस तारखेला ऍक्च्युली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे मावशीच्या आमच्या तिरांची मार मारुती कुटींची बकरी कात्रायला चालू होती मी आणि माझा मावस भाऊ मारूट कुटे गाडीवर गेलो आणि आमच्याकडे ऍक्च्युअली तर खानापुरवात जायचं चार वाजता बकरी कातरायची म्हणजे बकरी कात्रायला चालू होती आणि सहा पाच चार वाजता सोडायची आणि खानापुरवात साहित्य बिन्हायचं ठरलं होतं ऍक्च्युली युपीएस चे आपलं रिझल्ट पाच वाजता इथे डिक्लेअर करत्या आणि त्या दिवशी अडीच वाजता चांगला मित्र होता निशांत देशमुख त्याचाच पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झाले आणि पाचशे एकावन्नवर रँक आला त्यानंतर थोड्या मिनिटासाठी ते तो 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 जे सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत होते थोड्या दोन तीन मिनिटांसाठी आनंद असलो येत गेले रिअलाइज नाही झाले की ऍक्च्युली जे स्वप्न पाहिले होते ते सत्यात उतरवते पण ती खूप चांगली फिलिंग असत्या की म्हणजे सक्सेस म्हणजे काय ऍक्च्युली सक्सेस काय असते पण एक म्हणजे एक म्हणजे मानसिक स्थिती असते ज्याच्यामध्ये तुम्हाला समाधान वाटत असते सक्सेस फक्त म्हणजे युपीएससी मध्ये सिलेक्ट होणे हे सक्सेस नाही आहे पण कोणत्या क्षेत्रामध्ये संगीत डान्स या सगळ्या स्विमिंग कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करणे सर्वोच्च पदावर पोहोचणं हे म्हणजे सक्सेस आहे फक्त अभ्यासात हुशार असणं म्हणजे सक्सेस नाही असं मला वाटलं मग त्यानंतर खूप जास्त फोन येऊ लागले एका दिवशी दोन दोन हजार फोनचा मिस कॉल घडवला आहे सगळे खूप म्हणजे मला जितके पॉसिबल होते तितके मी फोन अटेंड केले ज्यांचे फोन अटेंड नाही झाले किंवा ज्यांना मी परत नाही कॉल केले त्यांची मी खूप दिलगिरी व्यक्त करतो त्यानंतर खूप सारे टी व्ही मीडियाला मी बाईक वगैरे दिले खूप सारे युट्यूब चॅनलला बाईक वगैरे दिले ॲक्च्युली मी त्या दिवशी पकडत होतो त्यानंतर टी व्ही मीडियावर पक्रात आले सांगायचा उद्देश हाच म्हणजे तो टू क्लिअर द सम थिंग्स किंवा टू क्लिअर द एअर सम म्हणजे काही थोडं मिसकन्सेप्शन स्प्रेड झालं ज्या दिवशीपासून मी माझी प्रिपरेशन चालू केली एप्रिल दोन हजार एकवीस पासून त्या दिवशी मी कधीही एक किंवा दोन महिने बाकी टाकायला गेलेलो नाही आहे फुल टाइम युपीएससीचे प्रिपरेशन पुणे किंवा दिल्लीमध्ये राहूनच केलेलं आहे गावी आलो तरी मी खूप एक किंवा दोन तीन दिवसच राहायचो टल्ल्या मला सारखं विचारायचं दोन तीन दिवस झाले की बिरदा अजून किती झालं राहणार गावाचा आखी गप लोक पप्पा वगैरे पण असायची त्यामुळे तेच की सगळ्यात मत म्हणजे आमच्या मंडळाचे पोर खूप भार आहे खूप म्हणजे मंडळ खूप लहान आहे आमचं तरुण मंडळ एकदम जेव्हा भावाला साथ देणारे पोर आहे आजीला घरात काय झाले रात्री जेवाण झालं की टाइमपास करत बसायचं आजीलांचं घर म्हणजे आमच्या मंडळाचं घर असं झालं ऍक्च्युली आणि मग तसं झालं आणि हे म्हणजे सांगायचा उद्देश फुल टाइम कधी मी म्हणजे फुल टाइम बकरी टाकलेली नाहीये फुल फुलटाईम युबसीचे प्रिपरेशन केलेले प्रिपरेशन करण्यामागे म्हणजे दहावीला शहाण्णव टक्के मार्क आहेत बारावीला लाव टक्के मार्क पडलेले आहेत युपीएससी च्या प्रिपरेशनचा अभ्यास म्हणजे रेग्युलर आठ ते सहा ते आठ तास अभ्यास व्हायचा माझा रेग्युलरली माझं नेहमी फोकस असायचं की म्हणजे एका दिवशी दहा तास वगैरे किंवा पंधरा तास वगैरे म्हणजे टू बी ऑनेस्ट पंधरा तास किंवा सोळा तास कधीच अभ्यास केला नाहीये मी हे ठामपणाने सांगतो आणि याची सत्यता जर तुम्हाला पडताळून पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही लायब्ररीतल्या मित्राला विचारू शकता तुम्ही माझ्या आहे सो अभ्यास करण्यासाठी एक चांगलं ऍप शोधून काढलं होतं माझ्या मित्रांना आदित्य नवळेने वायपीटी म्हणून एक प्ले स्टोरवर ॲप आहे कळेकर वगैरे आम्ही सगळ्यांनी एक दहा पंधरा लोकांचा ग्रुप बनवला होता आणि अभ्यासाला बसलं की ते वायपीटी चालू करायचो म्हणजे ते आपलं बाकीचे ॲप वापरू देत नव्हते आम्हाला टाइमपास व्हायचं नाही मोबाईलवर मग समजा नवाळे दोन सकाळी सहाला आला आणि मी नऊला ला गेलो तर मग तिथं दिसायचं की आईला नवळे दोन तीनदा जास्त अभ्यास केल्यावर आपल्याला जास्त बसायला लागते वाटतात जी थोडी हेल्दी कॉम्पिटिशन होत गेली ॲक्च्युली म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना खूप सपोर्ट पण करायचो सांगायचं तात्पर्य हेच की आ...